नातेपुते पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, दहा लाखांचे चोरीस गेलेले सोने मूळ मालकास परत केले. माळशिरस तालुक्यातील नातेपुते पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या गुन्ह्यांची उकल करण्यात नातेपुते पोलिसांची कामगिरी अव्वल असून पुढील काळातही अशीच कामगिरी केली जाईल असा विश्वास सहाय्यक पोलीस निरीक्षक maharudra pranjane यांनी व्यक्त केला. यावेळी तपासात सापडलेला चोरीचा दहा लाख ऐंशी हजार आठशे यावेळी तपासात सापडलेला चोरीचा दहा लाख ऐंशी हजार आठशेचा मुद्देमाल मूळ मालकांना परत केला. याबाबत सविस्तर माहिती अशी की जुलै महिन्यामध्ये नातेपुते पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण, गोपनीय बातमीदार, सीसीटीव्ही बाबत तपास करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे तब्बल दहा लाख ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने फिर्यादीस व मूळ मालकास परत केले. सदर मुद्देमाल जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग, स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक sanjay jgtaan यांचे मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे भव्य प्रांगणात गुन्ह्यातील फिर्यादी व मूळ मालक यांना बोलावून घेऊन त्यांना सोन्याचे दागिने व रोख रक्कम परत करण्यात आले. त्यावेळी सर्व मूळ फिर्यादीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले व आपली वस्तू परत मिळाल्यामुळे पोलिसांचे आभार व्यक्त केले. नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक maharudra pranjane, पोलीस उपनिरीक्षक विक्रांत दिघे तसेच पोलीस नाईक राकेश लोहार, पोलीस हवालदार जावेद जमादार, पोलीस हवालदार सुभाष गोरे, पोलीस हवालदार Mahadev Kadam, police constable Aslam Shaikh, police constable Somnath Mohite, police constable Amol Deshmukh यांचे आभार मानले. सदर कामगिरीमुळे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांकडून नातेपुते पोलीस ठाण्याचे कौतुक करण्यात येत असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.